शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 11 ऑगस्ट 2025, वार सोमवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये पुन्हा एकदा फुलांच्या दरामध्ये चढ उतार पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये मोठी घसरण आज झालेली पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम भाजीपाल्यांच्या दरावरती आज पुन्हा एकदा पाहायला मिळते. इतरही काही फळांचे दर काय पाहायला मिळतात, तर चला तर पाहू की आज मार्केटमध्ये काय काय दर झालेले पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये 30 ते 40 रुपयापासून देखील गुलछडी स्टिकचे दर पाहायला होतात. आवक जास्त झाल्यामुळे सनफ्लॉवरच्या दरामध्ये घसरण आज पाहायला होते. चांगले माल येते 120 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला होतात. हलक्या मालासाठी 50 ते 60 रुपयापासून देखील सनफ्लॉवरसाठी दर पाहायला होते. झेंडूची आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला होतात. तर लाल झेंडूसाठी साधारणतः 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून लाल झेंडूसाठी दर पाहायला होतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूच्या दरामध्ये वाढ होताना पाहायला होते. तर शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 140 ते 145 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला होतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 130 ते 140 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतो. हलके माल जे ते 80 ते 100 रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला होतात. ब्ल्यू डीजीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू डीजीसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील ब्ल्यू डीजीसाठी दर पाहायला होते. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते लाल कलरमध्ये 120 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये कलर डच गुलाबसाठी साधारणतः 140 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते. जिप्सवेलाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेराच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला होते. चांगले माल जे ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके मालासाठी 30 ते 35 रुपयापासून देखील आपल्याला जरबेरासाठी दर पाहायला होतात. आवक कमी झाल्याने दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला होते. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 140 ते 150 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होते. आज कांदा मार्केटमध्ये साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर गोळ्या साईजमध्ये कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर लहान साईजमध्ये साधारणतः 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला मिडियम साईजमध्ये कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये थोडीशी आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. गोळी माल जे आहे ते मार्केटमध्ये एका दुसऱ्या वखरासाठी 17 ते 18 रुपयापर्यंत दर पाहायला मिळत आहे. सरासरी 12 ते 15 रुपयापर्यंत आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. आज आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः 25 गाड्यांची आवक झालेली पाहायला मिळते. तर काही गाड्या ज्या ते पूर्णपणे भरलेल्या पाहायला मिळते, त्याचबरोबर काही गाड्यांची आवक जी आहे ते निम्मे खाली झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी साधारणतः 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर आग्रा बटाट्यांसाठी पाहायला होते. हलके माल जे आहे ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. आवक या ठिकाणी पण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला 2 ते 3 दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे आहे 25 रुपयापासून देखील वालगावड्याचे दर पाहायला होतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 तर हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला होते. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पापडासाठी साधारणतः दर जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. चवळीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये घसरण पाहायला मिळते. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात शेवग्याची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी पाहायला मिळतात. तर चायना काकडीचे दर हे आपल्याला कमी झालेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या तसेच पांढऱ्या चायना काकडीसाठी 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 25 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यांच्या दरामध्ये मोठी घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या मालासाठी 4 ते 5 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला होते. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, पांढऱ्या तसेच हिरव्या कारल्यासाठी साधारणतः दर जे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात.
राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये राजमासाठी साधारणतः दर येते 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके मालासाठी 15 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 20 ते 25 रुपयापासून देखील तोंडल्यासाठी दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 12 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 45 ते 50 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी 8 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 4 ते 5 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 तर हलके माल जे येते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगाव वांग्यासाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे येते 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 4 ते 5 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी 15 ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 7 ते 8 रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळतात. सातारा आलेची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर सातारा आलेसाठी दर पाहायला मिळतात. तर आवक आज मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील स्थिरता पाहायला मिळते. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः 12 ते 15 रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे 8 ते 10 रुपयापासून देखील कवळ्या आल्याचे दर पाहायला मिळतात. तर मीडियम क्वालिटीमध्ये साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत देखील आपल्याला आल्याचे दर पाहायला मिळतात.
कांदापाची शूटिंग करतोय माणसं.
कांदापातची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांदापातच्या दरामध्ये मोठी घसरण आज पाहायला मिळते. चांगले माल जे येते 7 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 2 ते 3 रुपयापासून देखील कांदापातचे दर पाहायला मिळतात. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात शेपूची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे ते साधारणतः 3 ते 4 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 1 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे ते 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 4 ते 5 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतात.
कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. तर क्वालिटीनुसार कोथिंबीरचे दर जे आहे ते साधारणतः स्थिर असलेले पाहायला होते. हिरवी मिरचीची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी 60 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 35 ते 40 रुपयापासून देखील आपल्याला हिरवी मिरचीचे दर पाहायला होतात. मागणी वाढल्यामुळे दरामध्ये आज वाढ हिरवी मिरचीसाठी मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला होते. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात भेंडीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या माल साधारणतः दर जे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर एका दुसऱ्या लॉटसाठी 30 रुपयापर्यंत देखील दर पाहायला होते. हलके माल जे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. हलक्या मालांसाठी साधारणतः 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला भेंडीसाठी दर पाहायला होते. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी साधारणतः दर जे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला होतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी दर जे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये दोडक्याच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी 15 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोठ्या प्रमाणात आवक देखील झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या मालासाठी 15 तर हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. ग्राहकांची वर्दळ जे आहे ते खरेदीसाठी कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून घसरण झालेली पाहायला मिळते. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान सीताफळासाठी साधारणतः दर जे ते 200 रुपयापर्यंत उच्चांकित दर जम्बो साईजमध्ये सीताफळासाठी पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला सीताफळाचे दर पाहायला मिळतात. तर सरासरी मार्केटमध्ये 50 ते 100 रुपयापर्यंत जास्त प्रमाणात विक्री गावरान सीताफळाची होताना पाहायला मिळते.
पेरूची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पेरूसाठी पाहायला होते. तर मार्केटमध्ये हलक्या मालांची मोठ्या प्रमाणामध्ये आवक पाहायला होते. तर हलके माल जे ते 5 ते 7 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूसाठी साधारणतः 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः 85 ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील लहान साईजमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी दर पाहायला होतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे येते 10 ते 12 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला होतात. डाळिंबची चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे येते 350 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे येते 100 ते 110 रुपयापासून देखील आपल्याला डाळिंबचे दर पाहायला होतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे ते स्थिर असलेले पाहायला होतात. लिंबांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांच्या दरामध्ये सुधारणा पाहायला मिळते. चांगले माल जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालाचे दर पाहायला मिळतात. मागणी वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ होताना पाहायला मिळते.